श्री दत्तकृपा मित्र मंडळाकडून गेल्या 37 वर्षापासून हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात येते. सालाबादाप्रमाणे याही वर्षी हरिनाम सप्ताहाचे आयोजन रामनगर दिघा या ठिकाणी करण्यात आले. यावेळी मंडळाकडून सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमही आयोजन करण्यात आले होते व ज्येष्ठ नागरिक, युवा वर्ग, महिला व लहान मुले या कार्यक्रमाला सहभागी घेतात असे मंडळाकडून सांगण्यात आले. हरिनाम सप्ताहामध्ये आलेल्या मान्यवरांचे शॉल व श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. पुढे महाराष्ट्र क्राईम वृत्तला मान्यवरांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
मंडळ आयोजित सालाबादप्रमाणे याही वर्षी अखंड हरिनाम सप्ताह चालू झालेला आहे आणि या सप्ताहामध्ये काकडा भजन, हरिपाठ, प्रवचन व कीर्तनाचे कार्यक्रम होतात. तसेच हरिजागरही होतो आणि मोठ्या प्रमाणात युवा वर्ग येथे हरिपाठाला उपस्थिती लावतो.
श्री दत्तकृपा मित्र मंडळाचा उपाध्यक्ष. गेले 37 वर्षापासून रामनगर परिसरामध्ये नवे नवे दिघा विभागामध्ये सर्वात मोठ्या प्रमाणात अखंड हरिनाम सप्ताह हा आपल्या रामनगर दत्तकृपा मित्र मंडळाच्या वतीनं साजरा करण्यात येतो. या दत्तकृपा मित्र मंडळाच्या वतीनं अनेक सांस्कृतिक कार्यक्रम तसेच सामाजिक कार्यक्रम तसेच काही आरोग्य शिबिर असतील, त्यामध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबिर असतील, डोळे तपासणी असेल, ब्लड कॅम्प असतील, असे इतर सर्व सामाजिक कार्यक्रम देखील घेतले जातात. या कार्यक्रमाचं विशेष म्हणजे गेले 37 वर्ष ज्येष्ठांबरोबर महिला असतील तसेच सर्व युवा वर्ग तसेच लहान मुलामुलींपासून सर्व येथे सहभागी होतात आणि या कार्यक्रमामध्ये स्वइच्छेने सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवतात. तसेच गेले अनेक वर्ष आमच्या मंडळाला अनेक देणगीदार लाभलेले आहेत, तर त्यांच्याकडनं आम्हाला काही तांदूळ रूपी, तेल रूपी किंवा आणखी काही मसाल्याचे साहित्य असतील किंवा काही आणखी साहित्य असेल, असं साहित्य आम्हाला मिळतं. अशा सर्व देणगीदारांचं आपल्या महाराष्ट्र क्राईम वृत्तपत्राच्या मार्फत मी आभार व्यक्त करतो. तसेच जे आपले सर्व युवा कार्यकर्ते आहेत, खास करून त्यांचं देखील मी मनापासून धन्यवाद मानतो. तसेच आपले सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते आणि सर्वात विशेष आभार म्हणजे आमचे गुरुवर्य हबप मधुकर महाराज सानप यांच्या मार्गदर्शनाखाली गेली 37 वर्ष हा कार्यक्रम आपण येथे राबवतोय. त्यांचे देखील मी आपल्या वृत्तपत्राच्या मार्फत म्हणजेच महाराष्ट्र क्राईम वृत्तपत्राच्या मार्फत मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. आपण सर्व वेळेत वेळ काढून आमच्या मंडळाला प्रसिद्धी देण्याचं काम करण्याचं आम्हाला एक मदत करत आहात. आपलं देखील श्री दत्तकृपा मित्र मंडळाच्या वतीनं शतशः आभार आणि आपली मदत अशी आम्हाला वर्षानुवर्ष मिळो आणि आपलं सहकार्य असो. गेले हे पहिलंच वर्ष आहे की आपल्या थ्रू इथे आपण आरोग्य शिबिर राबवलं, त्यामध्ये अतिशय उत्तम आपण इथे मोफत आरोग्य तपासणी दिली, तसेच सर्व जे नागरिक असतील त्यांना योग्य मार्गदर्शन दिलं. त्याबद्दल देखील आपलं सर्वांचं श्री दत्तकृपा मित्र मंडळाच्या वतीनं हार्दिक आभार आणि अभिनंदन. धन्यवाद.